असा झाला आहे की ज्या प्रकारे केजरीवालजींना त्रास हे सरकारने दिला आहे, खास करके भाजपाने, हे दुर्दैवी आहे. केजरीवाल एक इलेक्टेड मुख्यमंत्री आहेत आणि त्यांना तुम्ही जेलमध्ये टाकला, इथे दिवससाठी टाकला. त्यांची पार्टी राष्ट्रीय लेवलची पार्टी आहे, ते निवडणूक लढत आहे, दिल्ली आणि पंजाबमध्ये खूप सक्रिय पण आहे. पण एक खुशखबरी आहे की आदरणीय सुप्रीम कोर्टाने त्यांना 20 दिवसासाठी इंटरिम जमानत दिली आहे आणि अरविंद केजरीवाल आता खूप चांगला प्रचार करत आहे आणि अरविंद केजरीवाल जी आपल्या पक्षासाठी पण करत आहे, आमच्या महाविकास आघाडी इंडिया गठबंधनसाठी पण करत आहे. आणि केजरीवालजी जे प्रकारे सांगत आहे की भाजपाने वरिष्ठ नेत्यांना बाजूला टाकलं आहे, चाहे अडवाणी साहेब, मुरली मनोहर जोशीजी, यशवंत सिन्हाजी, रमन सिंगजी, शिवराज चव्हाणजी, वसुंधरा राजेजी, खूप नाव आहेत. त्याच्यापेक्षा उत्तर प्रदेशमध्ये तुम्ही बघा की योगी आदित्यनाथ एक मोठे नेते झाले आहेत, ते मोदी आणि अमित शहाचे कॉम्पिटिटर झाले आहेत. त्यांना पण त्या संधी ते लोक कुठे देत आहेत? योगी कदाचित पंतप्रधानच्या रेसामध्ये येऊ नाही, त्यासाठी हे भाजपचे मोठे मोठे नेता प्रयत्न करत आहेत. तर हे सगळे दुर्दैव आहे. लोकतंत्र राजनीतीमध्ये सर्वांना साथ घेऊन जायच्या असतात, पण हे भाजपा सरकार आणि मोदी सरकार अहंकारी आहे आणि जनता यांना धडा शिकवणार. 4 जूनला तुम्ही बघणार की देशामध्ये जे रिझल्ट आला आहे ना, ते लोकांचा रिझल्ट असतो.
तर काल चौथ्या टप्प्याचे मतदान होणार, त्याच्याबद्दल आपली
उद्या चौथ्या टप्प्याचं जे मतदान आहे त्याच्या 11 सीट आम्ही 11 चक्र जिंकणार आहेत. नंदुरबार असू दे, आपल्या जळगाव, रावेर, शिर्डी, अहमदनगर, जालना, छत्रपती संभाजीनगर, महाराजनगर आणि बीड, पुणे, मावळ, शिरूर हे सगळे 11 जागा आम्ही लढतो आहे आणि आम्ही जिंकणार. महाविकास आघाडीची जीत होणार ही आम्हाला खात्री आहे.
का अरविंद केजरीवालची सभा मुंबईत होणार का?
आता बघू, आता आमचे मोठे शीर्ष नेतृत्व ठरवतील आणि उद्धव साहेब Maharashtra मध्ये एक चांगला नेतृत्व घेत आहे आणि काँग्रेस राष्ट्रवादी सोबत आहे, तर महाविकास आघाडी आणि इंडिया गठबंधन मिळून हे लढाई जिंकणार. मला पूर्ण खात्री आहे की 4 जूनला गुलाल आम्ही उडवणार.